आजकाल आपण वेगवेगळ्या भाज्या बनवतो, बाहेर मिळतात अगदी तशाच, पण चपाती हे रेग्युलर असते. नान रोटी म्हटलं की आपल्याला वाटतं नको, टाईम जाईल. पण काय करायचं माहिती आहे, जर चपातीची जरी कणिक मळलेली असेल तरी आपण वेगवेगळे प्रकार तर बनवूच शकतो ना. तुम्ही बनवता का मला कमेंट करून सांगा. आता मोस्टली जास्त करून मी काय बनवते ते म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावं. तर छान अशी चपातीची कणिक भिजवल्यानंतर मी पुऱ्यांसारखे दोन असे गोळे करून घेतले. फक्त लाटताना आहे ना ते पुऱ्यांपेक्षा मोठी लाटली आणि पातळ, आणि त्याला अशा प्रकारे तेल लावून घेतलं. नंतर याच्यावरती थोडंसं पीठ टाकलं आणि जी दुसरी छोटी चपाती आहे ना ती अशा प्रकारे ठेवून घेतली. नंतर वरतून पीठ लावून याला एकदम अलगद हाताने लाटली. गुढी पडता कामा नये, कारण याला नंतर आपल्याला सेपरेट करायचे, म्हणून जर गुढी पडली तर ते सेपरेट होणार नाही. परत जेवढी पातळ होईल ना तेवढे पातळ आपल्याला ही लाटून घ्यायची. अशी लाटायची की इकडून तिकडचं दिसलं पाहिजे. नंतर छान अशी तव्यावरती टाकून भाजून घ्यायची दोन्ही साईडनी. तर आता ही जी म्हणजे चपाती किंवा रुमाली रोटी म्हणतात खरं तर याला, पण ती मैद्याची असते. मी ते गव्हाच्या पिठापासून जे आपण चपात्या बनवतो त्याच्यापासून बनवली आहे. मग त्याला काय करायचं, छान असं तेल लावून किंवा तूप लावून भाजून घ्यायचं. बघा हे आपोआप बाहेर निघते, एकदम पातळ आणि एवढी छान लागते नाही, खूप छान. मैदा जास्त खावासा वाटत नाही किंवा चांगलाही नसतो, म्हणून अशा प्रकारे गव्हाच्या पिठापासून म्हणा किंवा चपात्या बनवताना रेग्युलर तुम्ही अशा प्रकारच्या चपात्या किंवा ही रुमाली रोटी, दोस्ती रोटी बनवू शकता. तर तुम्ही कधी बनवता का कमेंट करून सांगा. आता खूप जण म्हणतील ही कच्ची आहे, पण नाही, ही एकदम छान अशी शिजलेली, एकदम पातळ, खूप मस्त लागते. त्याचबरोबर आता दुसरीही सांगते मी. तर तीच कणिक घेतली, म्हणजे मोठ्या साईजचा आपण जी चपात्याला लाटतो तसा उंडा म्हणा किंवा गोळा म्हणा, तर तो घेतलेला आहे आणि छान असा लाटून घेतला. नंतर त्याला तेल लावलं आणि त्याच्यावरती पीठ टाकलं आणि अशा प्रकारे जसं आपण लहानपणी फॅन बनवायचो की नाही, अगदी त्याचप्रमाणे याला असं फॅनसारखं बनवत गेले. आता याच्यामध्ये खूप प्रकार करू शकता. इथं पहिल्यांदा तर आपल्याला असं गोल करून घ्यायचं आहे. आता व्हिडिओ शूट करत होते त्यामुळे ते पॅक करता आलं नाही, पण शक्यतो एकदम पॅक बनवून घ्यायचं. म्हणजे कसं की ते सुटणार नाही. पहिल्यांदा तर सुटला आणि मध्ये असं होल आला, कारण मी त्याला पॅक केलं नव्हतं. मग तुम्ही छान असं टाईट पॅक करा आणि हे जे आपण गोल केलं ना त्यावेळेस याच्यावरती तुम्ही कोथिंबीर टाकू शकता, काळे तीळ टाकू शकता आणि मग भाजू शकता. याचीही खूप छान असे लेयर्स पडतात आणि वेगळं काहीतरी म्हणून खूप छान लागतं. हां, मी याला चपाती म्हणजे या पराठ्याला मी तेल लावलं आहे, पण तुम्ही तूप लावा, कारण तुपाने खूप छान असं अजून चव उतरते त्याची आणि एकदम खरपूस असा हा पराठा बनतो. मी पुढचा एक अजून दाखवणार आहे ना, त्यात दाखवते की तुपाचा आणि तेलाचा जर आपण वापर केला तर काय फरक पडतो. बघा मस्त असं लेयर्स लावलेला हा पराठा तयार झालेला आहे पनीरच्या भाजीसोबत किंवा कशासोबतही खूप छान लागतो. आता इथं मी लाटतीये आणि हा आहे मसालेदार पराठाच म्हणूयात आपण याला. तर याला पण पहिल्यांदा मी काय केलं, असं छान म्हणजे आपण जशी चपाती लाटतो ना त्याप्रमाणे लाटून घेतले आणि बटर लावलेले. तूप लावलं तरीही चालेल, माझ्याकडे बटर होतं म्हणून मी लावलेलं आहे. आणि नंतर त्यात अर्धा चमचा लाल मिरचीची पूड टाकली, त्याचबरोबर मी इथं ऑरिगॅनो टाकले आणि लसूण अशा प्रकारे किसून टाकले. म्हणजे छान असं काहीतरी खावंसं वाटतं ना कधी, त्यावेळेस हा पराठा नक्की करू शकता. इथं कोथिंबीर टाकली तर अजून छान असा फ्लेवर येऊ शकतो. पण मी एकदम खूप घाईघाईत हे सगळे व्हिडिओ बनवत होते म्हणून त्यावेळेस मी काही अशी तयारी केली नाही, पण जर तयारी केली ना तर खूप छान अजून याच्यामध्ये होऊ शकतं. पालकही तुम्ही टाकू शकता, म्हणजे जो पहिला दाखवला आहे ना मी त्यात तुम्ही पालकही टाकू शकता. बरं, मी इथं याला काय केलं, असं कट करून घेतले आणि अशा प्रकारे जसं आपण बाकरवडी म्हणा किंवा वेगवेगळ्या अशा रोलच्या वड्या बनवतो ना त्याप्रमाणे बनवून घ्यायचे. जी मोठी सगळ्यात लाईन आहे ना ती लास्ट ठेवली मी, म्हणजे जेणेकरून हे जे रोल जो झाला आहे ना तो बाहेर असा निघणार नाही आणि व्यवस्थित लेअर येतील. याच्यावरती थोडासा ऑरिगॅनो मी टाकतीये, त्याऐवजी तुम्ही जिऱ्याची पूड किंवा गरम मसालाही टाकू शकता, त्यांनी खूप छान अशी टेस्ट येईल. आणि याला लाटून घ्यायचं. याच्यावरतीही तीळ जर टाकले काळे किंवा पांढरे टाकले थोडेसे तरीही छान असं बाहेर जसं आपण पराठा किंवा नान मागवतो ना त्याप्रमाणे लागतो. आता याला छान असं कमी गॅसवरती भाजून घ्यायचे. बघा छान असे लेयर्स दिसतात. त्याचबरोबर तूप किंवा बटर भरपूर असं टाकून याला छान आपल्याला दोन्ही साईडनी भाजून घ्यायचे. हां, फक्त भाजताना ह्या पराठ्याला आपल्याला दाबावं लागेल आणि हा पराठा खूप जास्त पण जाड नाही ठेवायचा, मीडियम साईजचाच ठेवायचा लाटताना. आणि अशा प्रकारे दाबून दाबून याला भाजून घ्यायचं. हा पण खूप छान लागतो, असाही छान लागतो. म्हणजे जर तुम्ही चहा चपाती खाता दररोज तर त्याऐवजी असा जर पराठा करून खाल्ला तर छान अशी चव येईल तोंडाला. तर बघा मस्त असा भाजून झालाय. मी पनीरच्या भाजी बनवली होती तर त्याच्यासोबत हा घेतला होता. बघा किती छान, आणि आवाज पण तुम्ही ऐका, म्हणजे मी तुम्हाला तोडून दाखवते. तर इथं तूप टाकलंय आणि थोडासा कांदा, कारण पनीरची भाजी आहे ना म्हणून. आवाज बघा, एकदम क्रिस्पी क्रंची असा हा पराठा झालेला आहे. तर असे वेगवेगळे तुम्ही पराठे कणकेपासून म्हणा किंवा दररोज बनवू शकता. तर कसे वाटले कमेंट करून सांगा. रेसिपी जर आवडली असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.